शनी प्रदोष व्रत म्हणजे काय आणि 2025 मध्ये हे व्रत कधी आहे याबद्दलची माहिती खालीलप्रमाणे आहे.
शनी प्रदोष व्रत म्हणजे काय?
PradoshVrat हे प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशी तिथीला शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष अशा दोन्ही तिथींना पाळले जाते. हा दिवस प्रामुख्याने भगवान शंकराला, महादेवाला समर्पित असतो. जेव्हा त्रयोदशी तिथी शनिवारी येते तेव्हा त्या व्रताला शनी प्रदोष व्रत असे म्हणतात. या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वती यांच्यासोबतच शनिदेवाची देखील पूजा केली जाते. शनी प्रदोष व्रताला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी व्रत आणि पूजा केल्यास भगवान शिव आणि ShaniDev या दोघांचीही कृपा प्राप्त होते. हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे, संकटे आणि कष्ट दूर होतात. ज्यांच्या कुंडलीत शनीची साडेसाती, ढय्या किंवा शनी दोष असतो त्यांना या व्रतामुळे शनीच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळवण्यासाठी विशेष संधी मिळते. तसेच हे व्रत पुत्रप्राप्तीसाठी देखील महत्त्वाचे मानले जाते. प्रदोष व्रताची पूजा ही मुख्यतः प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेस केली जाते. 2025 मध्ये प्रदोष व्रताच्या प्रमुख तारखा काही उदाहरणे. 2025 या वर्षात काही महत्त्वाचे शनी प्रदोष व्रत पुढील प्रमाणे आहेत. 1 11 जानेवारी 2025, 2 24 मे 2025, 3 4 ऑक्टोबर 2025, 4 18 ऑक्टोबर 2025. यापैकी 4 ऑक्टोबर 2025 या दिवशीचा शनी प्रदोष व्रत अधिक महत्त्वाचा मानला जात आहे, कारण हा शनिवार आणि प्रदोष व्रताचा दुर्मिळ योग आहे. 4 ऑक्टोबर 2025 आश्विन महिन्यातील शुक्ल पक्ष त्रयोदशी. प्रदोष पूजा मुहूर्त संध्याकाळी सकाळचे 6:03 ते रात्री सकाळचे 8:30 पर्यंत. वेळेत स्थानिक भेदानुसार थोडा बदल होऊ शकतो. टीप: तुमच्या शहरातील अचूक तिथी आणि पूजेचा शुभ मुहूर्त जाणून घेण्यासाठी तुम्ही स्थानिक पंचांग तपासावा.